काय बोलवलं का भावानं भाऊजाईनं तुम्हाला? आ?
हा बघ, नाव बोलवू दे मला.
नाही नाही, काम करू लागितलं भावानं भाऊजाईनं बोलवलं का? आ सेलिब्रिटीला बोलवते ती, ही करते ती.
नाव बोलवू दे.
पांडुदादा सकट, अहो पांडुदादा या की, सोमादादा या की, ते गोंगर तिकडच मारते ते, ही नाही ते सकट. आ दरवाजात जाते सारखी 10 वेळा, अहो, चहा प्यायला या, चहा प्यायला या. ऐक नाही ते सकट दोघं भाऊ भाऊ. आ म्हणजे आम्ही माणूस नाही का? का आम्हाला काय इज्जतच नाही का? त्यांनी बोलवले मग त्यांच्यातच राहायचं.
हा बघ, आता तू त्याचं टेन्शन घेऊ नको.
टेन्शन नको म्हणजे मला टेन्शन येतं व.
आपल्याला नाही बोललो तर राहिलं का? आपल्याला केक मिळत नाही तर काय कुठं जाईल?
केक नाही, एक कोणाला केक मिळत नाही. हो का, माझी लेकरं सगळं झोपली, लेकरं सगळं बाहेर नाही, लेकरं सगळं झोपली माहिती आहे का? लेकरं आहे ते काय बघा इथं लेकरं सगळं झोपले, तुम्हाला दवतो.
ती वाट बघ तेव्हा मला फुग फुगवायची.
हा फुग फुगवायला, केक खायला. पोरं झोपे गेली, आता कसे केक खाते? बोलवलं सकत नाही. पोरांनो या जेवायला, ही करायला, पोरांनो झोपू नका, केक खायला या. ए या का सकट थोबाडात ना आलं नाही. आ
माझ्या डोक्याला लय टेन्शन आले. मी वाटत नव्हतं मला बोलवते. काय करायचं?
नाही बोलवलं का बोलवते म्हणून?
हं?
बोलवते का नाही म्हणून?
मला वाटलं होतं बोलवतील, पण बोलवलंच नाही.
हम्म.
सपनात सुद्धा वाटलं नव्हतं की मला भाव विसरून वाढदिवस साजरा करेल.
होय भाव तुम्हाला मटण सोडून खायला लागला. बर्थडे तर काय चीज आहे. हा आ बायकोला एवढा बर्थडे करतोय, पैसा नाही पैसा नाही म्हणतो, कर्ज फेडाय भावाला दे म्हणतो, आणि आता बर्थडे कुठनं पैसा आला बघ?
अगे इडे, मी जी निर्णय घेतलाय ती बरोबर आहे.
आ कशामुळे?
4 लाख रुपये त्या पण माझ्या खात्यावरती येत आणि ते आत्ता बाहेर काढून तुम्हाला सांगतो वाढदिवस करते.
हायतच की मग, कोण नाही म्हणतोय.
कोण तर वाढदिवस साजरा करतं का?
आता म्हातारपणी चार लेकर झाले ना, आता बर्थडे करताय तुम्ही.
हा
माझा केला बर्थडे, कमेंट मी सगळ्याच्या वाचल्या. हिनं काय अहो हिनं मला म्हणायचं ना, आ मी सकाळी अगं हॅपी बर्थडे म्हणते, थोबाड गुंगर मारून जाते माझ्या पुन्हा, thank you म्हणा काय करू ना, अशी करून जाते.
म्हणा ए म्हणा, तुला बड्डेला बोलवलं का?
हा
म्हणा, तुला बड्डेला बोलवलं का? नाही
झोपले लेकरून बर्थडे बोलू नका म्हणताय, उठवू नका गेला.
ना बोलवलं, नाही बोलवलं आपल्याला.
झोपा, मी उद्या केक आणतो मग.
तुला एक एक आणून करतो हा.
हा झोप,
झोप झोप ना आणू दे, ना आणू.
उद्या केक आणून चालू, काय एवढं टेन्शन? मस्त शर्टाचा पैसा आलाय. पोरात घालायचं का काय? दोन मिठासारखी खडं इथं त्यासनी घालायचं, कुणाला घालायचं? उद्या मी 2 किलोचा केक आणते पोरासनी.
अरे किती बी बायकोचा बर्थडे घाल, किती बी घाल, हा, पण तुझा काय उपयोग नाही, काय उपयोग नाही.
पैसे वाईट पटत आहे.
अरे पैसे वायपट आहेत. आणि मला सिद्ध झालं बायकोच्या खात्यावर पैसे टाकलेलं. पहिलं पैसे बाहेर काढ आता.
निघायला लागला हळूहळू.
हा.
नाही नाही, असं उदरवाट करायला पाहिजे म्हणून तर व्हायला राहायचं आहे.
अगोदर द्या म्हणलं हिशोब आला का, हिशोब दाखवा. बायकोच्या खात्यावर हिशोब द्या म्हणला का तिची हातपायाची आग मस्त करा की. ती माझ्या नावानं मसाला मी विकलेला, माझ्या खात्यावर आलेला, ही माझं पैसे आहे. हा. अगं कर म्हणा, वाढदिवस कर, सगळं पीर कर, कर, पैसा ठेव तुझ्या खात्यावर. आम्ही सुद्धा बहादर, आम्ही सुद्धा मसाल्याचा व्यवसाय चालू केला आहे आता. तुला सोडतच नसतो आता मी. काय पूजा, आपला मसाला तर लांब लांब चाललाय.
मस्त लांब चाललाय पण मसाला जा.
घ्यायच नाही.
अहो घरातली अशी कराय खुश अहो बर्थडेला बोलावलं नाही काय काय आ
आपल्या बड्डेला सुद्धा तर बोलवायचं नाही.
कोण आपला बर्थडे करायला लागलं? तुम्ही एवढं पैसे वाढायला आणि तुम्ही बर्थडे करायला माझा बी आ.
नाही नाही, तिच्या ईर्ष्येवर तुझा करू बड्डे मग.
होय, माझा बर्थडे पाक शेवट आहे महिना संपताना. आता बर्थडे बी माझा.
लय माझ्या डोक्याला टेन्शन झाले.
कशात टेन्शन? कशात टेन्शन? भावाने पैसे खर्च केला म्हणून का तुम्हाला खायला बोलवलं नाही केक म्हणून? आ अहो सोन्यासारखे दोन लेकरासनी बोलवलं नाही, तुमचं तर द्या सोडून, पोरासनी बोलवलं नाही.
गबाळ गबाळ दाबलं ते दाबलं, आणि आता बाहेरची माणसं बोलवली ती त्यांच्या देखत मला न बोलवणं म्हणजे मोठा अपमान झाला.
थोबाडातलं शब्द निघला अपमान आपला झाला, त्यांचा कशाला?
हा, आपला आपला झाला.
आणि अजून काय म्हणते ती, ही लय खुशी आहे की ही मुद्दा म्हणून करते. काय माणसाची बोलण्याची पद्धत आ? नाही नाही, तुम्ही बोलले नाही गेल्या थोबाडात मारायची, नाही बोलले बळच जाऊन बसाय काय आम्ही हे काय आ? आता लांबलं लांबलं फोन करून 10 दिवस आधी बोलवताय.
ती आपल्या नाकावर टिचून तिने बोलवली.
आ ए बोलवू द्या, येऊ द्या, त्यांचा आपण आभार आहे. आलं अगं आलं चहा प्या म्हणलं, घरात आलं चहा पाजायला नाही आली गेली कुचका. काय आपल्याला एवढं घेऊन देणं? आली तेवढा चहा देणे, जेवा म्हणणे, जेवण करणे, जेवलं ठीक. हायच किती घालायला तुला काय काम आहे? नेट आहे 3 शर्ट बघाय गेलं तर
पोरांनो, तुम्हाला मी उद्या फुग आणतो हा.
झोपले लेकरं आता ना.
मन आहे आपली.
उठली का?
उद्या तिला फुग आणतो मी हा.
म्हणून उठली का?
बरं का, फुग आणतो तिला उद्या, फुग आणतो मी जाऊन. ती तर फुग घेऊन फिरती बाहेर ना, आणि आपली पोरं पुन्हा ही करणार.
तर फिरणार घेऊ लेकरं आहे ती. मला फुगा पाहिजे तुला आ?
उद्या आणतो तिला.
उठ, उठून बस, बसा उठून.
बापानं झोपलेली पोरगी उठवली.
तिला उद्या आणतो ते.
रडेल पोरग लेकरू
नाही म्हणा, उद्या आणतो बघा तुला. हा? फुगा आणतो अहो, भ्यायचं नाही.
बघा डोळ चढायला लागले.
असू दे.
झोपलेल्या लेकराला उठवून तुम्ही जाय केले काय तुम्ही माणूस आहे. झोपात आपलं आता खाणार, आता जेवण झाली, आता बर्थडे करणार, केक कापणार आणि परत खाऊन 2 तासांनी झोपणार.
माणसात जेवाय सुद्धा बोलवलं नाही.
आणि हाय बरोबर आहे, तुम्हाला काय मी कमी केलंय का? भाकरी कालवून घातलं ते बी तेवढंच केलंय. पापड आणि मसाला भात केला मी, तेवढा भात आणि पापड तळलं नाही. आणू पापड आपण, एवढं काय त्याला तेव्हा का खावा म्हणून माया हल्ली मटके डाळीचं कालवण भाकर बस झाली की. मटण आणा उद्या, आणताय मटण का भावाच्या राशीवर बसायचं आज? भाऊ मटणानंतर बोलवतोय का बघू.
ए, ते आता
भाव तुम्हाला आता वाढदिवसाला बोलवायला
आणि मटणाला का बोलवाय? ए, त्याच्या विसरून आणि संपलं की त्याचं काम आता.
कोण कोणाचं नसतंय. जेव्हा आपले आई बाप गेले तेव्हा ह्या जगात कोण आहे? भाव भाव पक्का वैरी.
या जगात आपलं कोणीच नसतं. आईनंतर आपल्याला आधार देणारी कोण असेल तर फक्त बायको.
बरं झालं बाया लवकर कळलं.
म्हणून बायकोवर जीव लावा तर आपलं सरळ आहे, नाहीतर काय खरं नाही. मी बायकोचं ऐकलं असतं तर आज मला हे दिवस आलंच नसतं.
ऐकायचं भाव माझा काळजाचा तुकडा आहे आणि लय करत होता काळजाचा तुकडा तो मला बायकोच्या वाढदिवसाला बोलवलं नाही. हा काय आवं?
ना बोलवू दे पूजा, पण त्याचा शब्द आता कायम मनात राहिला. बावा, तुझे शब्द माझ्या कायम स्मरणात राहिले. मी कुठं जरी गेलो तर तुला मी आता पुरता ओळखला.
भाऊ भाऊ काय चीज आहे त्या. आणि अजून ए मला आईनं वचन दिलंय, मी वायलं राहत नाही. काय
जा जा कुठं तर तळ्याच्या पाण्यात जाऊन हातपाय धुवून यायचं म्हणा.
का?
वचन सांगतोय म्हणा इथं आम्हाला.
वचन सांगायला नुसतं काय बोलले थोबडात घालवायचं.
उचलली जी पण लावली जगाला वाटावं मी लय.
लावायचं काय? कोण आहे? कोण थोबडात नाही. भावाची माया करतो
हा.
आणि इकडं भावाला साधा केक खाया बोलवा ना.
अरे मला तर मटण चालून पहिलं खुश केलं.
हा? काय करताय म्हणून?
काम करत होतून गबाळ बायको या नावावर टाकलं.
नाही ना, भावाचं कसं लाखभर टाकलं नाही ते बरं, रुपड्या टाकला नाही. आ आणि बायकोच्या स्वतःच्या म्हणून तर बायको घेऊन फिरत होता गाडीत.
अगं माझ्या नावावर टाकले असतं तर शर्ट इकायची वेळ झाली नसती.
आ आता तरी कुठला पैसा आहे आमच्याकडं? आ
4 लाखाच गबाळ दाबलं.
दाबू द्या तर एक टेन्शन देऊ नका मला. झोपा आता आरामशीर झोपा, सकाळ उठा, आपल्याला मसर घेऊन जायचं आहे. झोपा लावून खाली.
काय करायचं, लय मला टेन्शन आलंय.